नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर तुम्ही ही अशी काळ्या वाटाण्याची उसळ बनवू शकता. बऱ्याच वेळेला आपण वाटाण्याची उसळ बनवत असताना तो छान असा एकसंध बनत नाही, तर अशा वेळी कोणता पदार्थ वापरावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामुळे ताटामध्ये उसळ वाढल्यानंतर वाटाणे इकडे तिकडे पळणार नाहीत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला सुरुवात करूया. तर एक वाटी इथे मी काळे वाटाणे घेतलेले होते, स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि रात्रभर मी इथे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता हे वाटाणे स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर उसळ फक्त बनवायची असेल तर 1 ग्लास पाणीही खूप होतं. झाकण लावून आपल्याला कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 6 शिट्ट्यानंतर कुकर गार झालेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान मौसूद असे हे वाटाणे शिजले गेलेले आहेत. मला वाटाण्यांपासून उसळ आणि त्याचं कढण असं बनवायचं असल्यामुळे मी जास्त पाण्याचा वापर केला आहे. आता उसळ बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, त्या घालून हलक्याशा तांबूस रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा छान बारीक कट करून घेतला आहे, तोही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो छान असा पटकन शिजला जातो. टोमॅटो शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये घालूया सुके मसाले. त्याच्यामध्ये घातले 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा गरम मसाला. सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये 1 मिनिटभरासाठी परतून घेतले. आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा बेसन आणि पुन्हा तेलामध्ये सर्व बेसन 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत शिजलेले वाटाणे. तर इथे वाटाणे घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बेसन वापरल्यामुळे वाटाण्याला छान असा एकसंधपणा येतो. झाकण ठेवून 2 मिनिटं आपल्याला हे छान असे वाटाणे वाफवून घ्यायचे आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही वाटाण्याची उसळ दिसत आहे. छान असं तेल सुटलेलं आहे आणि छान असे एकसंधही बनले गेलेले आहेत. तर आता पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आणि अगदी झटपट अशी वाटाण्याची उसळ इथे आपली तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही उसळ दिसत आहे. चवीला तर अप्रतिम लागते. नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा बऱ्याच वेळेला रोज रोज पालेभाज्या खाऊनही कंटाळा येतो, तर अशा वेळेला अशी चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ नक्की ट्राय करा. चवीला तर खूपच भारी लागते. त्याचबरोबर तुम्ही ही पुरी, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही छान छान रेसिपी पाहता येतील. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.